हा मग तुझ्या मामाका सुधरी का नाही म्हणून इथं उपस्थित. हा.
लावल्या पाच ग या ज्योती मायग्याची ननन तू.
अरे ह्याला दे, ह्याला दे काकू, ह्याला दे.
मळत राहतो ये बाबा.
मी बोललो नाही, मला नाही कुठे जमत अजिबात.
आता या ठिकाणी आपल्या वडे आहेत ना, ते तेलामध्ये तळले जात आहेत. नमस्कार मंडळी, मी नील बेकर स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलो आहे गावी आणि गावी कसं आलो आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोच. पण आज आम्ही आलो आहोत लग्नाला, म्हणजे हळदी आहे आज आणि उद्या लग्न आहे पूजाचं, म्हणजे माझी मामाची पोरगी आहे तिचं लग्न आहे. तर ती मांडवात जाणार आहोत पाहायला की कशी तयारी झालेली आहे, काय झालेलं आहे ते आपण पाहणार आहोत तिथे जाऊन. तर ओव्हरऑल व्हिडिओ आजचा खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. थांब जरा. तर मंडळी फायनली आपण पोहोचलो आहोत रोहाला आणि आता इथनं आपण जाणार आहोत गावी. आपल्या रिक्षा भेटली आम्हाला, तर रिक्षामध्ये बसतोय मी फ्रंट सीटला, मस्त एकदम दादांची रिक्षा आहे. आता हे आपल्याला सोडतील रोहा ST डेपोला. पाटील कोणाला आहे? <laughs> हे आपले हे आपले रोहे शहर आणि आता आम्ही बघतोय गाडी भेटते का मला ना, नाहीतर आपण मॅजिक करून जाऊया आपल्या घरपर्यंत. रोहा तालुक्याची प्रीमियर लीग चालू होणार आहे.
मंडळी ST कितीची आहे माहीत नाही, तर मी मॅजिक बघायला जातो आहे. मॅजिक आहे का? आपल्या गावातल्या मॅजिक येतात त्या ठिकाणी जातो आहे. अशा प्रकारचे सगळ्या मॅजिक लागलेले आहेत. मॅजिकमध्ये बसलो आहे
ते दोन माणसं तुमची विरजूर येताना पाठव लवकर.
आणि आता आपली मॅजिक जाणार आहे आपल्या डेस्टिनेशनला, म्हणजे आपल्या गावी. तर फायनल मित्रांनो आपली गाडी चालू लागली आहे. सोबत कोण आहे आपलं बघा मंडळी आहे. <laughs> तुमची नाव सांगा तुमची. माझे व्हिडिओ बघा यूट्यूबवरती येतात. मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा, मग तुझ्या मामाला खुजरी का नाही म्हणून इथं उपस्थित. हा हा, इथं सगळ्याचं कारण आमच्या सोरीला दाखव कोण सगळं चोरून टाक एकदम.
मंडळी या ब्लॅक टिप याला पाणी यायला नळाला आणि मी त्या ब्लॅक टिप इथे आहे आणि वैशाल त्यांचे केस खोलून बसले. एक चहाचा सीप. तर मंडळी चला आपण आता जाऊया लग्नाच्या घरी. ही आपली व्यवहारशाला आहे, पैसा वगैरे पाजवल्या जातात आणि मामांची पण भेट दिली आपण मध्यंतरी. आलो आता मांडवाच्या गावी.
असं द्यायच्या.
लाईट पण गेली.
सवरानी ताटी लावल्या पाच ग या ज्योती भाग्याची ननन तुला लदलावी भाग्याची ननन पूजा लदलावी भाग्याची ननन तुला आरती करी भाग्याची नंदन तुला आरती करी ननन तुला लदलावी भाग्याची ननन सवरणी ताटी.
ते आता टाकणार ना व्हिडिओ, व्हिडिओ टाकणार ना?
लगेच नाही येणार.
आमच्याकडची मुलीची हळद.
बोल तू एकदा.
हे खरंच बघायला कट करा.
आताच गेलं बोलू, आता नंतर ये ना. रे पोरा वाजव.
तर झोपेल.
कसले कसं वाटतंय पूजा?
हा वेणी घाला. हळदी कुंकू लाव.
तर मित्रांनो कालच वाढवला आहे रस्ता, मोठा गेला आहे, रुंद रस्ता. म्हणजे बघा ते बघू शकता, हा आमचा पूर्वीचा रस्ता आहे, पण चांगल्या कंडिशनमध्ये आहे ॲज ऑफ नाव तरी. आणि आता त्याची पट वाढवत आहेत, साईडून मोठा करतायत, म्हणजे एका वेळेला 2 गाड्या पास होऊ शकतात या प्रमाणात त्याचं काम चाललेलं आहे. आणि आपण जात आहोत आता दीपकला भेटायला उचेलला. 1 किलोमीटरचा रस्ता, 1-1.5 किलोमीटर होईल ना केशव? किती जास्त? 1-1.5 ना, तेवढा किलोमीटर. आणि असा ऊन लागतोय, पण आता आम्ही सावलीत ना उन्हात जातो ना तेव्हा मस्त असं हिटिंग वाटते बॉडीमध्ये, तसं काहीसा अनुभव आहे हा आणि मजा येते असंच. आणि फायनली दीपक आपल्याला भेटला इथे, आमचा त्रास वाचला. आम्ही त्याच्या घरीच जायत होतो पण तो आपल्याला इथेच भेटला. खाली जातोस का वर?
खाली जायचं ना, कुठं जायचं?
चल पुढे, जर तू नेशील तिथे. केशव ये. आता आम्ही ट्रिपल सीट, प्लीज पोलीसवाले नो आम्हाला फाईन नका मारू, आम्ही ट्रिपल सीट. दीपकने हेल्मेट नाही घातला आहे, त्याच्यावर चालन नका मारू.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आणि दीपक कसा वाटतंय एक्सपिरियन्स ह्या रस्त्यावर आता चालू आहे तुला?
हा, कडक कडक.
मजा येतं?
भारी.
मारतेस काय मला? मारतेस काय? हा का असं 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 करायला सांगतेस मला, चोलाय सांगतेस?
ही एकादशी आहे ना, तेव्हा
मामा तिला घेतली जवळ, तुझ्या सोबत ये ना. जेवढा तू जवळ नेशील ना तेवढी तुझ्या जवळ ये.
वडापावचा बेत रम्याकडून आमचा मस्त वडापाव खातो.
अरे ह्याला दे, ह्याला दे काकू, ह्याला दे.
तुझ्या तुझे मन
तर आता माझी पार्ली आहे हळदी लावायची. जरा काढ माझा व्हिडिओ काढ. कसा करतात पहिला?
नेलेस मला भावाला हळदीला उशीर झाला, तो पत्र पाठवेला.
पहिला हळद लावतात का टिक्का?
नेलेस मला भावाला हळदीला उशीर झाला, झाला तव दे कालूबाजे वाजू दे, हळदीला शोभा येऊ दे.
गारगार आहे.
नेलेस भावाला पत्र पाठवे.
बंद झाले ते, आम्ही चिल्लर आणलंय. हय थांब, ओवलू दे, ओवलू नको काय या ना. सगळ्यांना मिळेल, सगळ्यांना मिळेल.
तुम्हाला 10 रुपये.
सगळ्यात पहिले
कसं वाटतंय पूजा? मस्त वाटतंय ना?
एक दे.
आता उद्या आपण लग्नामध्ये, आता संध्याकाळी नाचू आपण हळदीमध्ये. खाली आता वडे पीठ भिजत टाकतायत, तिकडे आम्ही जातोय आता. टाटा. तर मंडळी आताच आपण हळद लावून आलो. आता आम्ही बघणार आहोत तिकडे वड्याचं पीठ वगैरे भिजत टाकतायत, तर बघूया कसं होणार आहे. तर इकडे आता पीठ मळणं चालू आहे वड्यांचं रात्रीसाठी. हे बघा असं मस्त पीठ मळणं चालू आहे. असे गोळे बनवले आहेत.
मळत राहतो हे बाबा.
मी बोललो नाही, मला नाही कुठे जमत अजिबात. पाठ घे असा घरात. असा काय किती काढतेस?
अशा 3 पराती आणि तिकडे एका टोपात वड्यांचं पीठ चाललेलं आहे. आता हे संध्याकाळी आपले वडे कसे तळतात ते पण दाखवू.
हा, संध्याकाळी हा हो.
आता या ठिकाणी आपल्या वडे आहेत ना ते तेलामध्ये तळले जात आहेत आणि वडे तळायचं काम करते.
तुझ्या लग्नात बनवू आम्ही जास्त.
आता इकडे वडे आपले आहेत ना ते थापले जात आहेत. हे बघा असे सगळे महिला मंडळ असं बसले आहेत आपल्या मंडळातले आणि ते सगळे आपले वडे आपले थापले जात आहेत. दाखवा एक कसा थापला जातोय.
हे असे वडे थापले जातात.
हे अशा प्रकारे वडे आपले थापले जातात.
हे असे वडे बनवतो आम्ही.
अन्नीने आपल्या दाखवले वडे. बघा आता सगळेजण आपले वडे बनवत आहेत आपल्या प्लेटमध्ये.